नमस्कार, भारतीज किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गणपतीसाठी स्पेशल असे तांदळाचे उकडीचे मोदक. साठी साहित्य लागणार आहे. खवलेलं नारळ घेतलेलं आहे, 3 वाट्या घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे 3 वाट्यांच्या मापाने 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे, वेलची आणि आपल्याला ड्रायफ्रूट्समध्ये तुम्हाला हवे असतील त्याप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. त्याच्यात मी बदाम, काजू 5 ते 6 काजू, 5 ते 6 बदाम आणि चारोळ्या घेतलेल्या आहेत. ह्याप्रमाणे तुम्हाला जे हवे असेल ते ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकता. आता आपल्याला ठिशी घेण्यासाठी ही तांदळाची पिठी घेतलेली आहे. ह्याप्रमाणे मी 2 बाउल असे तांदळाचं हे पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला एक चमचा साजूक तूप लागणार आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ लागणार आहे. तर आधी आपण सारण तयार करून घेऊया. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यात मी 1 चमचा भरून साजूक तूप घालून घेणार आहे आणि हे नारळाचा किस सगळा यात टाकून घेते. हा आपण आता 2 मिनिटांसाठी परतून घेऊया. आता आपण गूळ टाकून घेणार आहोत. आता आपण हे छान मिक्स करून घेऊ, जेणेकरून हे गूळ चांगला मेल्ट व्हायला पाहिजे, एकत्र व्हायला पाहिजे सगळं सारण. आपलं सारण छान आता तयार झालेलं आहे, होण्यात आलेलं आहे. आता थोडीशी मी वेलची पावडर टाकून घेत आहे आणि हे ड्राय फ्रुट्स पण आपण टाकून घेऊया. परत एकदा छान मिक्स करून घेते. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत, गार करून घेऊया. आणि आता आपण पिठाची ठिशी घेऊन घेऊ आणि मग मोदक करायला घेऊया. आता मी एका पातेलीमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. जेवढं पिठाचं माप घेतलेलं आहे त्याच पिठाच्या मापाने मी पाणी पण ठेवलेलं आहे. पाणी उकळायला लागलं आहे. आधी मी आता इथे 1 चमचा भरून तूप टाकून घेत आहे, थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. आता आपण हे पीठ टाकून घेऊया.
आणि मी हे लाटण्याने पूर्ण व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहे, ठिशी घेऊन घेणार आहे एक प्रकारे. मिश्रण छान आपलं मिक्स करून झालेलं आहे. 5 मिनिटासाठी मी झाकण ठेवून घेते आणि गॅस बंद करते. 5 मिनिटं वाफ चांगली छान त्याच्यात मिक्स झाल्यावर आपण पीठ काढायला घेऊया. आता हे मिश्रण आपण परातीत काढून घेऊ आणि छान मिक्स करून गोळा तयार करून घेऊ. थोडं गरम आहे अजून, थोडं 5 मिनिटासाठी, 5 ते 2, 2 ते 5 मिनिटासाठी आपण हे मिश्रण असंच राहू देऊ. गरम गरम थोडं छान असं पटकन मळता येतं, थोडे चटके लागतात पण पटकन होत हे. आपलं पीठ पण छान मळून झालेलं आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊया. या पद्धतीने आपण आता आधी हे बनवून घेऊया. या पद्धतीने आपली ही छान असा डो तयार व्हायला पाहिजे आणि आपण याच्यात आता सारण भरून घेऊ. आता आपल्याला हे पाकळ्या करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. अशी एक चिमटी घ्यायची, ही अशी ह्या पद्धतीने आपल्याला ही पाकळी पाडायची आहे. या पद्धतीने असं खालून असं गोल फिरवून घ्यायचं आहे, जवळ आणायच्या आहेत अशा ह्या पाकळ्या. बघू शकता किती छान अशा पाकळ्या आलेल्या आहेत आपल्या. मोदक आपला तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेऊया.
मोदक आपले तयार झालेले आहेत या प्रकारे. आता आपण एका चाळणला तेल लावून घेऊ आणि मोदक वाफवायला ठेवून घेऊ. दोन चाळण्यांमध्ये आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून लवकर होतील, पटकन वाफतील आणि वाफवायला पण आपल्याला काही वेळ लागणार नाहीये. आता आपण हे मोदक छान इथे व्यवस्थित ठेवून देऊ. या पद्धतीने आता आपण हे मोदक वाफवून घ्यायचे आहे. पाणी पातेलीत ठेवलेलं आहे, ते छान आता उकळायला लागलं आहे. आपण चाळणीतले मोदक आता पातेलीवर ठेवून घेऊ आणि 10 ते 12 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया. 10 ते 12 मिनिटात आपण काढून घेऊया. छान मोदक आपले छान वाफवून झाले 10 ते 12 मिनिटात. आता आपण यांना थोडं गार करून प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपले तांदळाचे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला कसे वाटले ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. मोदक आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.